श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस बारा राशींसाठी कसा असेल? ग्रहयोग तुमच्या प्रेम, पैसा आणि करिअरमध्ये कोणती नवी सुरुवात करणार? तुमच्या मनातील स्वप्न साकार होईल का? कोणत्या राशीचे भाग्य अनपेक्षित दिशेने वळेल? यशाकडे नेणारी पायरी तुमच्या वाट्याला येईल का? बारा राशींच्या आयुष्यात कोणती नवीन वळणे येतील? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशीभविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, सहकाऱ्यांची कामात मदत मिळेल. सामाजिक क्षेत्रात तुमचे कौतुक केले जाईल. शांत राहून कामे करावीत. विवाहाची बोलणी पुढे सरकतील. महिलांना उत्तम यश मिळेल. भौतिक वस्तूंची खरेदी कराल. मोठ्यांचा सल्ला मोलाचा ठरेल. येणी वसूल होतील. ज्येष्ठ व्यक्तींशी वाद घालू नका. नवीन लोकांच्यात मिळून मिसळून वागाल. घाईने कामे करू नका. वृषभ, अधिकार मिळू शकतात. मित्रांशी नाते अतूट होईल. कर्जाऊ रक्कम कमी होईल. आज मनोरंजनात्मक दिवस असेल. हातातील संधी सोडू नका. वादाच्या मुद्द्यांपासून दूर राहावे. समोरील कामाकडे अधिक लक्ष द्यावे. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. परोपकाराची जाणीव जागृत ठेवा. नियोजनबद्ध कामे केली जातील. जोडीदाराचे उत्तम सहकार्य मिळेल. मिथुन, कौटुंबिक गोष्टींना अधिक प्राधान्य द्याल. कामात काही प्रतिकूलता जाणवेल. काही तडजोडी स्वीकाराव्या लागतील. मानसन्मानात वाढ होईल. मानसिक दडपण वाढेल. काही नवीन गोष्टी शिकण्याचा योग आहे. भौतिक सुखाला फार महत्त्व राहणार नाही. मित्रांची बाजू जाणून घ्यावी. कौटुंबिक गैरसमज मनातून काढून टाकावेत. मानसिक स्थैर्य लाभेल. कर्क, कौटुंबिक खर्च आवरता ठेवावा. बदलांच्या योजना अनुकूल ठरतील. जुनी कामे पूर्ण कराल. दिवसाची सुरुवात प्रसन्नतेत होईल. घरातील प्रलंबित कामे उरकाल. वरिष्ठांच्या होकारात होकार मिसळावा लागेल. विद्यार्थ्यांचा उत्साह वाढीस लागेल. वरिष्ठांची कामात मदत मिळेल. जुन्या आजारांकडे दुर्लक्ष करू नका. मनोरंजनात वेळ घालवाल.
सिंह, हातातील कामे वेळेत पूर्ण होतील. व्यावसायिक ठिकाणी प्रशंसा केली जाईल. आपल्या बोलण्यावर संयम ठेवावा. मित्रांची मदत घ्याल. अतिविचार करू नका. नियोजित कामे पूर्णत्वास जातील. विचारांना योग्य दिशा द्या. मानसिक शांतता मिळेल. स्पर्धेत यश मिळेल. मौल्यवान वस्तू खरेदी केल्या जातील. घरातील मोठ्यांचा आदर करावा. अति तिखट पदार्थ खाणे टाळावे. कन्या, कौटुंबिक जबाबदारीत वाढ होईल. सर्वांशी गोड बोलून कार्यभाग साधाल. प्रयत्नात सकारात्मकता दिसून येईल. जमिनीचे व्यवहार पूर्ण कराल. व्यवसायात कोणाच्याही बोलण्यावर संपूर्ण विश्वास ठेवू नका. समोरील प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्याल. मनाचा गोंधळ उडवून घेऊ नका. योजनाबद्ध कामे करावीत. घरात सजावटीची कामे कराल. मुलांकडून चांगली बातमी मिळेल. तूळ, जवळचा फेरफटका माराल. सामाजिक प्रतिष्ठा जपावी. जबाबदारीची जाणीव ठेवून वागाल. सहकारी तुम्हाला मदत करतील. भावंडांकडून चांगली बातमी मिळेल. जवळच्या व्यक्ती भेटतील. मनातील वाईट गोष्टींचा निचरा करा. सकारात्मक दृष्टिकोन बाळगावा. आवडीनिवडीबाबत दक्ष राहाल. एखादी नवीन गोष्ट हाती लागू शकते. नवीन संधीकडे लक्ष ठेवावे. वृश्चिक, कौटुंबिक काळजी सतावत राहील. हाताखाली लोक चांगले मिळतील. कुटुंबातील सदस्यांशी सलोखा ठेवावा. मनातील संभ्रम काढून टाकावेत. सहकारी वर्गाकडून मदतीची अपेक्षा कराल. तुमचा उत्साह वाढीस लागेल. मुलांच्या वागण्याकडे लक्ष ठेवा. कामे योग्य पद्धतीने मार्गी लागतील. वाहन चालवताना सावध राहावे. बुद्धिचातुर्यावर कामे कराल. धनु, परिस्थितीचा शांत राहून आढावा घ्यावा. कामातून चांगला लाभ होईल. कलेचा आनंद घ्याल. चांगल्या गोष्टीसाठी खर्च केला जाईल. नवीन उधारी देऊ नका. प्रलंबित येणे प्राप्त होतील. बाजू मांडून गैरसमज दूर करावेत. ग्रहमानाचे पाठबळ लाभेल. हवे असलेल्या प्रश्नाचे उत्तर मिळेल. हातातील कलेचे कौतुक केले जाईल. अचानक प्रवास करावा लागेल.
मकर, आपला प्रभाव वाढेल. छोटे प्रवास लाभदायक ठरतील. मन विचलित होण्यापासून थांबवा. अविचाराने पैसा खर्च करू नका. विरोधक परास्त होतील. घरातील वातावरण खेळकर राहील. हातातील काम व्यवस्थित पूर्ण होईल. कुटुंबियांसोबत वेळ घालवा. जुन्या मित्रांची चांगली मदत मिळेल. समस्या हळूहळू कमी होऊ शकते. अति उत्साह दाखवू नका. आनंदी वार्ता कानी पडेल. कुंभ, प्रेमातील व्यक्तींना लाभदायक दिवस. नातेवाईक नाराज होऊ शकतात. गैरसमज होणार नाहीत याची काळजी घ्या. आर्थिक योजना गुप्ततेत कराव्यात. डोळ्यांची काळजी घ्यावी लागेल. आरोग्यात सुधारणा होईल. धार्मिक कामात रमाल. योग्य शहानिशा केल्याशिवाय कामे करू नका. अनावश्यक खर्च टाळावेत. मित्रांची मदत घेता येईल. सल्ला मागणाऱ्यांना योग्य मार्गदर्शन करा. मीन, कठोर परिश्रमाचे चीज होईल. संधीचे सोने करायला शिका. गृहिणींवरील ताण वाढू शकतो. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. बौद्धिक ताण जाणवेल. स्वतःचेच मत खरे करायला जाऊ नका. खेळकरपणे कामे हाताळाल. जवळच्या मित्राकडून आधार मिळेल. मानसिक ताण बाजूला सारावा. पालकांचे सहकार्य घ्यावे. आजचा दिवस शुभकारक आहे. सकारात्मक विचारसरणी ठेवावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.